नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय हॉटेलमध्ये भेटणारी लसुणी पालक भाजी. लसुणी पालक बनवण्यासाठी आपल्याकडे एक इथे एक मोठी जुडी पालक आहे. आपण हा पालक स्वच्छ धुवून आणि एकदम बारीक कापून घेऊयात. आता मी इथे पालक छान कापून घेतला आहे. आता आपण फोडणी देऊयात. इथे फक्त आपण जिरे आणि लसणाची फोडणी दिली आहे. जिरे आणि लसूण टाकल्यावर आपण पालक टाकून घेऊ आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकून ही भाजी वाफवायला ठेवूयात. आपल्याला भाजी ओव्हरकुक नाही करायची, फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायची आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये दोन चमचे शेंगदाणे आणि एक चमचा बेसन पीठ भाजून घेऊयात. आता हे पीठ आपण थंड करून मिक्सरला वाटून घेऊयात. तोपर्यंत आपली भाजी शिजली की बघूयात. आपली भाजी शिजली आहे. आता आपण फोडणी देऊयात. आपण जिरे, मोहरी, लसूण आणि कांदा टोमॅटो परतून घेऊयात. कांदा टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपण कांदा टोमॅटोमध्ये थोडेसे मीठ टाकून घेऊयात. आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले की कांदा टोमॅटो सॉफ्ट होईल. आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे मसाले टाकूयात. हळद, धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला हे घालून मिश्रण एकजीव झाले की यामध्ये आपण बेसन पीठ आणि शेंगदाणे वाटून घेतलेले मिश्रण टाकून घेऊयात. हे दोन मिनिट परतले की यामध्ये आपण दोन ग्लास इतके पाणी घालून घेणार आहोत. आपल्या पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपल्याला शिजलेला पालक टाकून घ्यायचा आहे. शिजलेला पालक आणि या भाजीची ग्रेव्ही एकजीव झाली की आपली भाजी तयार होते. आता आपली भाजी ऑलमोस्ट तयार झाली आहे. आपल्याला यासाठी फोडणी द्यायची आहे. आपण वरतून फोडणी ओतणार आहोत. या फोडणीमध्ये आपण लसूण, सुक्या मिरच्या आणि लाल तिखट टाकणार आहोत. आपण इथे सात ते आठ लसणाच्या कळ्या ठेचून घेतल्या आहेत. तेलामध्ये आपण लसूण ठेचलेला आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या, एक चमचाभर कश्मीरी मिरची टाकून याची फोडणी देणार आहोत. इथे आपण यामध्ये एक चमचाभर तीळही टाकले आहे. आपण वरतून ही फोडणी ओतून घेतली आणि तयार आहे आपली लसुणी पालक भाजी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.